राजेंद्र नगराळे यांनी गोवंडी शताब्दी रुग्णालयाच्या दुरावस्थेबाबत केले लाक्षणिक उपोषण. शताब्दी रुग्णालय गोवंडी येथील कर्मचारी कमतरता व नवीन नियोजित रुग्णालय लवकरात लवकर सुरू करण्याबाबत समाजसेवक राजेंद्र नगराळे यांनी शताब्दी रुग्णालयाच्या बाहेर लाक्षणिक उपोषण केले होते. या प्रसंगी माजी आमदार प्रकाश भाऊ फातर्पेकर, नगरसेवक अनिल पाटणकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रवींद्र पवार, दीपक सावंत, मनसे नेते राजाभाऊ चौगुले, नवीन आचार्य, सतीश वैद्य, काँग्रेस पक्षाचे लक्ष्मण कोठारी, धनाजी धायगुडे, शिवसेनेच्या सुलभा पत्ताने, उमेश करकेरा, योगिता म्हात्रे, युथ रिपब्लिकनचे अमित हिरवे, सामाजिक कार्यकर्ते जयप्रकाश अग्रवाल, खारदेव नगर व्यापारी मंडळ, अखिल भारतीय मराठा महासंघचे सर्व पदाधिकारी, भीमसागर सामाजिक संघटना व विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते या उपोषणास पाठिंबा देण्याकरता उपस्थित राहिले होते. खासदार अनिलजी देसाई यांच्या उपस्थितीत शताब्दी रुग्णालयातील वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांना पत्राद्वारे आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देऊन आंदोलनाची सांगता झाली.
खरं तर अतिशय ज्वलंत विषय आहे हा, कारण एशिया खंडातील मुंबई महानगरपालिका ही उत्पन्नाच्या बाबतीत एक नंबर उत्पन्न देणारी महानगरपालिका आहे. भारतातली ती आर्थिक राजधानी म्हणून संबोधली जाते. मात्र आज कधीही कोणती संस्था असू दे, याची प्रगती होत असते. म्हणजे आत्ता एखादी गोष्ट बनवली, त्याच्यापुढे आणखीन चांगली गोष्ट बनवतात, त्याच्यापुढे आणखीन चांगली गोष्ट बनवतात. मात्र एक दुर्दैवाची बाब अशी की ही मुंबई महानगरपालिकेची अधोगती होत चाललेली आहे. याला जबाबदार कोण? आज महानगरपालिकेचे जे रुग्णालय आहेत, जिथे जी लोकं अतिशय ज्यांची परिस्थिती गरीब असते, ज्यांना जेवणासाठी स्वतःला पैसे नसतात, त्यांना रुग्णालयात हजारो रुपये कुठे खर्च करणार, हातावरची पोटं असतात, अशा लोकांकरता मुंबई महानगरपालिका ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असते आरोग्याच्या बाबतीमध्ये. मात्र आता हेच आरोग्याच्या बाबतीमधलं जे मुंबई महानगरपालिकेचं जे धोरण आहे ते कुठेतरी बदलतं आहे. कारण हे जे हॉस्पिटल बांधलेले आहेत मुंबई महानगरपालिकेने, 4 असे मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत अद्ययावत सुविधा असणारे 4 नवीन हॉस्पिटल बांधत आहेत. हे चारीची चारी हॉस्पिटल PPP म्हणजे प्रायव्हेट पब्लिक या तत्वावर ते हॉस्पिटल इतर खाजगी जे संस्था असतील त्यांना चालवायला देणार. उद्या जर हे आपण खाजगी संस्थांना चालवायला देणार असू तर लोकांनी जायचं कुठे? खाजगी जर कोणतीही गोष्ट आली तर त्यांचं मुख्य उद्दिष्ट असतं प्रॉफिट कमवणं. जर प्रॉफिट कमवणं ह्या उद्दिष्टावर जर ही लोकं सगळ्या गोष्टी करत असतील तर मग लोकांनी आता विचार केला पाहिजे की आपण कुणाला पुढे केलं आहे, कुणासाठी आपण काय करतो आहे. तुम्हाला थोड्या थोडक्या पैशासाठी 1,500 रुपये किंवा इतर याच्यासाठी लाईटीचे खांब असतात, त्याला त्याच्यावर लायटिंग केलेली असते, रस्ते धुण्यासाठी पैसे घालतात. अरे बाबांनो, याच्यासाठी पैसे घालून काही फायदा नाही. हे सुशोभीकरण काही कामाचं नाही. जर लोकांच्या हृदयातच, लोकांच्या आरोग्याचं जर तुम्ही नीट देखभाल केलं तर तेच चांगलं सुशोभीकरण असेल. कालच सन्माननीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तच आम्ही खरं तर आजपासून हे आंदोलनाची ही ठिणगी आहे. आज ह्या ठिणगीचा उद्या वणवा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हा लोकांचा ज्वलंत विषय आहे. आज जरी लोकांना ह्या गोष्टीतलं काही एवढं माहिती नसेल, पण उद्या जेव्हा लोकांना हे गोष्टी समजेल तेव्हा लोकं नक्कीच घराघरातून बाहेर पडतील. आज हॉस्पिटल प्रायव्हेट केलं, उद्या शाळा प्रायव्हेट करतील आणि जे लोकांचे मुख्य म्हणजे शाळा तर प्रायव्हेटच झाल्यात, अदानी आणि अंबानीला देणार, ग्राउंड प्रायव्हेट करतील, या सगळ्या गोष्टी अशा प्रायव्हेट प्रायव्हेट करून उद्या SRAच्या ज्या योजना असतात त्या प्रायव्हेट यांना देतील, म्हणजे अदानी आणि अंबानी. मग लोकांना एका जाळ्यात आपल्या अडकून, म्हणजे पहिले लढे ते गोरोसे आणि अभि लढेंगे चोरोसे, तीच गोष्ट आली परत. तर लोकांनी आता तरी जागे व्हा, स्वतःसाठी आम्ही लढा देऊ तुमच्यासाठी. हा लढा तुमच्या न्याय हक्कासाठी आहे. निदान प्रामाणिकपणे सगळ्यांनी या लढ्यासाठी उभा राहा पाठीशी. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आणि संत गाडगे महाराज यांचे विचार घेऊन आम्ही हे सर्व करतोय. तर बाबांनो, सर्वांनी या आंदोलनात सहभागी व्हा आणि महानगरपालिकेच्या सर्व जे अधिकारी आहेत त्यांना मी एक कळवू इच्छितो की हा तुम्हाला इशारा आहे. हा उद्या इशारा तुम्हाला फार महागात पडणार आहे, कारण उद्या यांच्याच नोकऱ्या जातील, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याच नोकऱ्या जातील. याच्यामुळे याची त्यांनी दखल घ्यावी आणि योग्य ते पाऊल उचलावं आणि हे खाजगीकरण रद्द करून जे शताब्दी हॉस्पिटलच्या मागे नवीन हॉस्पिटल बांधलं आहे ते लवकरात लवकर चालू करून इथे डॉक्टर किंवा जे इतर ज्या पोस्ट आहेत त्या लवकर भराव्या आणि रुग्णांचे हाल थांबावेत, ही आमची विनंती. धन्यवाद. बघा, मला शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय सामाजिक पक्ष आणि इतर ह्या सर्व पक्षांच्या आणि वंचित बहुजन आघाडी या सर्वांनी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सपोर्ट देत आहेत आणि हा सपोर्टच माझ्यासाठी मोठा आशीर्वाद आहे.
मी सर्वप्रथम राजेंद्र नगराळे आमचे मित्र आहेत, यांचे मी आभार मानतो की यांनी हा ज्वलंत विषय यांनी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मी ईशान्य मुंबई जिल्हा काँग्रेस पार्टीतर्फे यांना समर्थन देतो की यांनी जो विषय जो घेतलेला आहे हा विषय खरोखरच गोरगरिबांच्या काळजाला हात घालणारा विषय आहे.
कारण या ठिकाणी जे शताब्दी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी येणारे जे नागरिक आहेत, जे चेंबूर, घाटला, मानखुर्द, शिवाजीनगर या परिसरातून या ठिकाणी लोक येत असतात आणि यांचं जे सरकारचं धोरण चाललेलं आहे PPP, मग पब्लिक प्रायव्हेट आणि पार्टनरशिप, हे धोरण कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण या धोरण जर सुरू झालं तर येणारा जो जे पंतप्रधान योजनेतून जे शस्त्रक्रिया होतात, ज्या महात्मा फुले ज्या शस्त्रक्रिया होतात, या शस्त्रक्रियाचा पैसा हा कुठेतरी खाजगी संस्थांच्या पदरात पडणार आहे. जर सरकारने जर या उपोषणाची दखल घेतली नाही, BMCने जर या उपोषणाची दखल जर घेतली नाही, तर मी या ठिकाणी नमूद करतो की आम्ही आज प्रेमाने या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, नाही उद्या आम्ही आतमध्ये जे आमचे आम्ही ज्या सीमारेषा पार करायला पुढपाठी विचार करणार नाही. कारण जे लोकांचे तुम्ही हाल लावलेत, या ठिकाणी येणारी जी पब्लिक आहे या ठिकाणी एक्सरे काढायला जर आले तर तुम्ही डॉक्टर लिहून देतात की बाहेरून एक्सरे करा, MRI करायला यांच्याकडे स्टाफ नसतो, MRI सुद्धा बाहेरून जातात की गोळ्या यांच्या अर्ध्या गोळ्या दवाखान्यातून अर्ध्या गोळ्या बाहेरून घ्यायच्या. मग सरकारची जी भूमिका आहे की सरकारी दवाखाना आपण जे म्हणतो, कुठला सरकारी दवाखाना येत आहे, काय भूमिका आहे यांची? मग यांच्याकडे कर्मचारी स्टाफ अवेलेबल नाहीत. बरं, बोलण्याची पद्धतसुद्धा यांची असं काय ह्यांच्याच मालकीचा दवाखाना आहे, हे लोकांच्या पैशावरतीच हा दवाखाना चालतो आणि कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे. मी राजूभाऊंचं परत एकदा आभार मानतो आणि आमच्या काँग्रेस पार्टीतर्फे यांना समर्थन देतो आणि राजूभाऊ आम्ही सगळे तुमच्यासोबत आहे आणि हा लढा या ठिकाणी सरकारने दखल घ्यायला पाहिजे, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
आज ह्या शताब्दी हॉस्पिटलच्या समोर आमचे सहकारी मित्र राजू नगराळे यांनी अतिशय ज्वलंत प्रश्नाला हात घालून त्याला वाचा फोडण्यासाठी आज त्याने आंदोलन घेतलेलं आहे. हे आंदोलन त्याने सांगितल्याप्रमाणे जनहिताचं आहे, मानवतेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही वेगळ्या पक्षात असलो तरी ह्या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनासुद्धा पाठिंबा देत आहे. याच्या मागचं कारण असं आहे की हे शताब्दी हॉस्पिटल हे चेंबूर, शिवाजीनगर, मानखुर्द, गोवंडी, अणुशक्तीनगर या विभागाच्यासाठी अतिशय महत्त्वाचं हॉस्पिटल आहे. याच्यानंतर एक सायन हॉस्पिटल सोडल्यानंतर कुठलंच हॉस्पिटल नाही आहे आणि ह्या विभागामध्ये अतिशय गरीब जनता राहते, झोपडपट्टीचं प्रमाण जास्त आहे. आज अतिशय गरीब वस्तीतल्या लोकांना या शताब्दी हॉस्पिटलचा बऱ्याचशा प्रमाणात फायदा होतो. परंतु आज हा PPP ह्या धोरणाद्वारे आज जो निर्णय घेतला जातो आहे किंवा निर्णय घेत आहेत की हे प्रायव्हेटायझेशन करायचं, हे फार चुकीचं आहे. कारण राजूने सांगितल्याप्रमाणे मी नगरसेवक असताना 2007-2008 पासून या विभागात या हॉस्पिटलमध्ये सगळ्या ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर, कमिशनर, आमदारांनी भेटी दिलेल्या आहेत. आज 2007-2008 पासून आश्वासनं देत आहेत की ते आम्ही महानगरपालिकेचं अद्ययावत रुग्णालय 500 बेडचं रुग्णालय, कारण जागा भरपूर आहे, आम्ही उभं करू, अशा पद्धतीचे आश्वासन देऊनसुद्धा आज एवढ्या वर्षानंतर मुंबई महानगरपालिका हे हॉस्पिटल मुंबई महानगरपालिकेतर्फे त्याचं चांगलं चांगलं आधुनिकीकरण करता येत नाही आहे. तर ही अतिशय निषेधाची गोष्ट आहे. आज ही गोरगरीब जनता ही जाणार कुठे? आज मुंबई महानगरपालिका केवळ रुग्णालयासाठी म्हणजे आरोग्यासाठी आज 1000 कोटी 2000 कोटीची प्रोव्हिजन प्रत्येक बजेटमध्ये केली जाते, मग ही का नाही केलं जात? आज चेंबूर गोवंडीच्या अणुशक्तीनगरच्या या सर्व लोकप्रतिनिधींना, सर्व पक्षातल्या लोकप्रतिनिधींना आणि नेत्यांना माझं आव्हान आहे की या मानवतेसाठी सगळ्यांनी एकत्र होऊन लढा दिला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत हे शताब्दी हॉस्पिटलचं PPP ह्या स्वरूपात रूपांतर होता कामा नये. अदरवाईज ह्या इकडच्या जनतेला भविष्यात कोण वाली राहणार नाही आणि फार मोठी गंभीर परिस्थिती या जनतेसाठी तयार होईल. तर अभिनंदन करतो. अतिशय ज्वलंत विचार आहे आणि ह्या आंदोलनाची दिशा आणि ह्याच्या पुढे जर आंदोलन तीव्र करायचं असेल तर मी आणि आमचा महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष या आंदोलनात सहभागी होऊन तुम्हाला मदत करू आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, हे मी त्यांना आश्वासन देतो.
राजू तर नेहमीच सर्व लोकांसाठी झगडत असतो. तो पक्ष बघत नाही कोणाचा, कुठल्या पक्षाचा आहे, काँग्रेसचा, राष्ट्रवादी, शिवसेना, हे कुठलं बघत नाही कधीच आणि तो नेहमी लोकांसाठी काम करत असतो. त्याप्रमाणे आज पण आम्ही सर्वजण इथे उपोषणाला बसलो आहोत. आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे उपोषण आम्ही घेतलेलं आहे राजूने आणि त्या उपोषणासाठी आम्ही आज इथं उपस्थित आहोत.
राजू नगराळ्यांना त्यांचा रात्री फोन आला, उपोषणाला बसतेत. मला अत्यंत चांगली गोष्ट आहे. मी त्यांच्याशी पूर्ण पाठिंबा देणार आहे. त्यांना अशी बोलले मी की भाऊ मी सकाळी येते आणि ते उपोषणाला आले बसले, मला खूप आनंद होतोय आणि असं वाटतंय की त्यांना भरभरून सगळ्यांचे सहकार्य, स्वतःचं माझं आहे सहकार्य पण सर्वांचं सहकार्य मिळावा आणि जेवढा सरकारी हॉस्पिटलमध्ये आपल्याला सर्व परवटमध्ये करतात ते सगळं कॅन्सल करावा आणि सगळं आपल्याला सरकारीमध्ये इथं सगळे उपचार शताब्दी हॉस्पिटलमध्ये आपल्याला भेटावा अशी मी सरकारकडून आवाहन करते. आपण असं सिरियस असल्या तर आपल्याला घाईघाईमध्ये इकडं शताब्दी हॉस्पिटलला घेऊन आलो तर ते सरळ सांगतात की इथं याची काही सुविधा नाही, तुम्ही परत सायनला ना ती जे जे केमला जा. मला असं वाटतंय ती सुविधा इथं राजूभाऊ नगराळे उपासनाला बसतेत, त्यांच्याला आपण सगळे सहकार्य करू आणि ही त्यांची मनोकामना संपूर्ण त्यांची सहकार्य करावा सर्वांनी आणि सगळी सुविधा आपल्याला सायन हॉस्पिटलमध्ये मिळते, केमला मिळते, अशी ही सुविधा आपल्याला राजूभाऊच्या नेतृत्वाखाली, सगळ्यांच्या नेतृत्वाखाली ही सुविधा आपल्याला सगळ्याला शताब्दी हॉस्पिटलला मिळावा अशी मी सरकारला आवाहन करते, विनंती करते.